अमरावती कारागृहात कैद्यात पाण्यासाठी हाणामारीचा प्रकार, सोळा जणांविरुद्ध गुन्हे दाखल. अमरावती मध्यवर्ती कारागृहात मंगळवारी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास एका बराकीमधील काही कैद्यांमध्ये पाण्यासाठी जबर हाणामारी झाली. यात तीन ते चार कैदी जखमी झाले. त्यांना तातडीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काहींवर कारागृहातच उपचार करण्यात आले. दरम्यान बुधवारी सायंकाळी सातच्या सुमारास कारागृह प्रशासनाकडून फ्रेजरपुरा पोलिसात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली. पाण्यावरून तो वाद झाल्याचे फ्रेजरपुरा पोलिसांनी सांगितले. कारागृहात मंगळवारी हाणामारीच्या घटनेत तीन जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयातील विशेष कक्षात उपचार सुरू असल्याची माहिती इरविन प्रशासनाकडून देण्यात आली. पाण्याच्या वादातून बराक क्रमांक सोळामध्ये मंगळवारी काही कैदी परस्परांसमोर उभे ठाकले. कारागृहातील अधिकारी अंमलदारांनी त्यांना अटकाव करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत अनेक कैदी एकमेकांवर चालून गेल्याने त्यांच्यात झटापट झाल्याने ते जखमी झाले. या प्रकरणात सोळा ते सतरा कैद्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती फ्रेजरपुरा पोलिसांनी दिली आहे.